लोणीकंद थेऊर फाट्यावर भीषण अपघात, कारचा चक्काचूर, चालक सुदैवाने बचावला. पुणे अहिल्यानगर महामार्गावरील लोणीकंद थेऊर फाटा येथे ट्रक आणि कारचा भीषण अपघात झाला. त्यात कारचा अक्षरशः चक्काचूर झाला, मात्र सुदैवाने चालक बचावला. मिळालेल्या माहितीनुसार अवजड ट्रेलर क्रमांक MH 46 BF 3341 Lonikand चौकातील सिग्नलवर उभा होता. सिग्नलवरून पुढे न जाता मागे सरकल्यानं मागे थांबलेल्या कारला क्रमांक MH 14 HU 5194 धडक बसली. कारच्या पाठीमागे डिझेल टँकर उभा असल्यानं कार दोन्ही अवजड वाहनांमध्ये चेंबली गेली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत स्थानिकांच्या मदतीनं अपघातग्रस्त कार बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. घटनास्थळी नागरिकांचीही मोठी गर्दी झाली होती. अपघात कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून गाडीत असलेला एक जण किरकोळ जखमी झाला असून त्याला तातडीनं जवळील रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. कंटेनर चालकास ताब्यात असून पुढील तपास लोणीकंद पोलीस करत आहेत. Bharari News वृत्तसेवा.